जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. एक महार करोडो महार केले पंचवीसशे पेशव्यांना ठार, म्हणून गाजला आमचा पाचशे महार. कळलं का? काही लोक म्हणतात, दादा आपण आता बौद्ध झालो आहे, प आता महार नाही, आपण बौद्ध झालेलो आहे. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आपल्याच काही आपल्या समाजातील जातीतील लोक म्हणतात, आता आपण महार राहिलो नाही, आपण आता बौद्ध झालेलो आहे. बाबासाहेबांनी आपल्याला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली नागपूरच्या ह्या ठिकाणी दीक्षा दिली आणि आपण आता बौद्ध झालेलो आहे, आपण महार राहिलो नाही. कोणामुळे बौद्ध झाला तू? बाबासाहेबांमुळे झाला. अगदी बरोबर, बाबासाहेबांमुळे बौद्ध झाला तू. त्याच्या अगोदर कोण होतास तू? महार होता. आणि महाराची कीर्ती किती मोठी गाजे भूवरती हे विसरलास का दादा रे? आपले जे पूर्वज आपण विसरत आहे हे लक्षात ठेवा. माझ्या समाजातील माझ्या बांधवांनो, आपण आपले पूर्वज विसरत आहे हे लक्षात ठेवा. आपण बौद्ध असून झालो असन, पण आपले जे पूर्वज रेखाटलेले कारनामे आहे, ऐतिहासिक गर्जना आहे आपली, आणि विषमतेने आणि अस्पृश्यतेने आपल्याला लढा दिलेला आहे आणि त्यांचे गाजलेलं आहे. त्याने आपल्याला विद्रोह विद्रोहासारखा आणि एका कुत्र्या आणि जगण्याचा आपल्याला अगोदर आपल्याला स्पर्श न पाण्यासाठी ना स्पर्श होता, आपल्याला ना कोणाची वलसावली ना पडता आपल्यावर एवढा विध्वंस केलेला आहे आणि ते विसरता कामा नये, माझं असं मत आहे. आणि बौद्ध झालं म्हणून काय झालं? आपले पूर्वजाने जे रक्तपात केलेला आहे, आपल्या पूर्वजाने जे पंच एकवीस पंचवीसशे महार सॉरी पंचवीसशे पेशव्यांना ठार करून गुलामगिरीचे जाळे तोडलेले आहे, त्या पाचशे महामार महावीरांना, पाचशे महारांना माझा सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय, कडक जय भीम. कारण त्यांच्यामुळं आपल्याला हे दिवस दिसून राहिले, हे विसरता कामा नये. जे पेशव्याला ठार करणारे पाचशे महार माझे परदा परदादा, माझे आजे, माझे भाऊ, माझे बांधव, त्यांच्यामुळं आपण हा दिवस पाहून राहिलो, प्रकाश पाहून राहिलो, हे विसरून विसरता कामा नये. कारण तेव्हा गुलामगिरी कोणाची होती? पेशव्याची होती. कळलं का? पेशव्याची होती. तेव्हाच जे आपले पाचशे महार लढले नसते तर आपण आपलं अस्तित्व मिटलं असतं दादा, हे लक्षात ठेवजा. कारण त्या पाचशे महार बांधवांना, आपल्या पंजोबांना, आपल्या आजांना विसरता कामा नये. झालो असेल आपण बौद्ध बाबासाहेबांमुळं, पण आजही आपल्याला त्यांच्या नावाचा जयघोष आताही आपण करतो आणि एक जानेवारीला भीमा कोरेगावला आपण सलामी द्यायला जातो. का जातो? आणि जय भीम हा शब्द आपण वापरतो, जय भीम.
जय भीम हा शब्द वापरतो आपण जास्त करून. मला सांगा, हा जय भीम हा शब्द कोणाला म्हटला गेलेला आहे याचा विचार केला का तुम्ही? जय भीम हा बाबासाहेबाचा शब्द नाही, जय भीम हा बाबासाहेबाचा शब्द नाही. आपण बोलतोय की जय भीम म्हणून राहिलो, हा जय भीम हा शब्द असा आहे, जय भीमा कोरेगाव. भीमा कोरेगावला ऐतिहासिक घटना घडली, तिथे युद्ध चढलं अठरा अठरा पासून. तर विचार करा तुम्ही, त्या पाचशे शूरवीरांना जय भीम म्हणतो आपण, कळलं का? त्या पाचशे शूरवीरांना आपण जय भीम म्हणतो, बाबासाहेबांना जय भीम म्हणत नाही. बाबासाहेबांचा विचाराचा वारसा घेऊन चालतो आपण. ह्या कारणामुळे माझं एकच म्हणणं आहे की त्या पाचशे महार बांधवांना, माझ्या आपल्या आजांना, पंजोबांना विसरता कामा नये. कारण त्यांच्यामुळं आपण दुनिया बघून राहिलो, त्यांच्यामुळं आपल्याला आपल्यावर सूर्यप्रकाश पडला. कारण त्यांनी पेशव्याचा नाश नसता केला तर आपण राहिलो नसतो, कळलं का? कारण गांडीले फळा गयात मळकं तेव्हा त्या काळात होतं. आपल्या पूर्वजांना कसं झेललं असेल हे माहीत आहे का तुम्हाला? हे दुःख विसरता कामा नये, हे वेदना कामता कामा नये. कारण ह्या जखमा आहे हा ओल्याच राहिल्या पाहिजे. तुम्ही म्हणा जखमा सोकत आहे, मीठ लावा, तिखट लावा, जो जखम सोकू देऊ नका. कारण जोपर्यंत तुमच्या त्या जखमेची अंगार होत नाही तोपर्यंत तुम्ही शक्तिशाली बनत नाही, तोपर्यंत तुम्हाला पूर्वज आठवणार नाही. आणि तोपर्यंत तुम्ही जे आपल्यावर अत्याचार केले, जे आपण भोगलं, त्याच्यावर तुम्ही मात करणार नाही आणि आणि तुम्ही त्याच्या विरोधात तुम्ही लढणार नाही. लक्षात ठेवा, कारण तुम्ही विसरत आहे, भीमा कोरेगावची लढाई विसरत आहे, पाचशे महारा महार पंजोबांना आजोबांना विसरत आहात तुम्ही. बौद्ध म्हणून काय झालं, झाले बौद्ध झाले म्हणून काय झालं? रक्त तर तुम्ही त्याचेच आहात ना, हा रक्त तर तुम्ही त्याचेच आहात ना. विचार करा तुम्ही. एक एक बलाढ्य माझा पंजोबा आजोबा एक एक बलाढ्य दहा दहा पंधरा पंधरा हजाराला पंधरा पंधरा लोकांना फेकना फेकण्यासाठी काबिल होता. लोक म्हणायची हे जे पाचशे महाराज एक एक महार असा कसा पैलवान आहे रे, दहा दहा पंधरा पंधरा लोकांना आटपत नाही. मग विचार करा, खाले तर आम्हाला कुपडं भेटायची. अरे आपले घर कुठं होते हे माहीत आहे का तुम्हाला? गोदरीत राहायचे, तिथं आया बाया बहिणी बाया हागाले यायच्या, तिथं वास यायचा, कळलं का तुम्हाला? वास यायचा तिथं गोदरीत. गावामध्ये गोदरी असते ना, बाजून बाया माणसं हागाले बसत असते, त्या ठिकाणी घर होते आपली. याचा विचार केला का तुम्ही?
आपल्याला गावात आणण्याचा अधिकार बाबासाहेबांना दिला. आपले घर आपले गावात बाबासाहेबांना आणले. शिक्षणाचा अधिकार बाबासाहेबांनी दिला आणि माणूस म्हणून जगण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिला आणि आरक्षण आपल्याला देऊन मातीचं सोनं बनवण्याचा अधिकार बाबासाहेबांना दिला. पण पण जे आपले पूर्वज पाचशे महार त्यांनी ऐतिहासिक घटना लढवली, ते इतिहास भुलता कामा नये, कारण आपण विसरत चालत आहे त्यांना. तुम्हाला जास्त करून जयभीम घोष देता तर त्यांच्या नावाचा जयभीम घोष आहे, बाबासाहेबांचा नाही. विचार करा. आणि कोणचे बहादर म्हणत असन, जयभीमचा पहिले नारा कोणी दिला तर बाबू हरिदासने दिला. कारण की पहिले असं म्हणत होते जय भीम तो बल भीम, जय भीम म्हटल्याबरोबर तिकून बल भीम, जय भीम बल भीम. कळले का? बाबू हरिदास हे बाबासाहेबांचे संयोजक होते. त्यांनी आजूबाजूचे लोक म्हणतात ते सलाम आलेकुम वालेकुम सलाम, राम राम, तिकून म्हणते राम राम. तर त्याला असं वाटलं का आपलं काहीतरी एक प्रणाम मंत्र असायला पाहिजे, प्रणाम काहीतरी एक घोषवाक्य असायला पाहिजे. त्या कारणामुळे जय भीम, तर बाबू हरिदासने जय भीमचा एक उल्लेख काढला का बाब जय भीम करायचं तर कोणाला का जे आपले पाचशे महार पूर्वज जे त्यांनी आपली जे पावनभूमी, भूमीचे पावन जे अस्पृश्यानं भरले होते, रक्तानं भरले होते, पावन केली. मग त्याच्या त्याचं वाक्य घेऊन काय करायचं, मग काय करायचं, मी जय भीम म्हणेल तर तू बोल भीम म्हणायचं, सॉरी बल भीम म्हणायचं, बल भीम, जय भीम बल भीम. कारण पाचशे वीर हे बलासारखे होते, हत्तीसारखे ताकद होती. त्या कारणामुळं समोरचा व्यक्ती म्हणायचा जय भीम तर तिकून म्हणायचे बल भीम. विचार केला का तुम्ही गोष्टीचा आहे? हा बाबू हरिदासनी याचा हे जे घोषवाक्याचा निर्माता बाबू हरिदास आहे, हे लक्षात ठेवा. <coughs> नाही तर कोणचे भादर तोंडे म्हणतेस बा जय भीमचा अर्थ काय आहे, समजलं? तर पाचशे महावीरांना विसरता कामा नये, कळलं का? बाबासाहेब आंबेडकर एक जानेवारीला भीमा कोरेगावला सल्यूट द्यायला जायचे, म्हणून आपण जातो भीमा कोरेगावला, कळलं का तुम्हाला? म्हणून सांगून राहिलो का पाचशे महार वीरांना विसरता कामा नये दादा. झालो असेल बुद्ध, पण त्या महावन खिंड त्यांनी रल लढली आणि हे जे जमीन आहे त्यांनी पावन केली त्यांच्या रक्ताने. त्या कारणामुळं त्या शूरवीरांना माझा सप्रेम जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय. व्हिडिओ कसा आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर करा या नका करू, आणि कमेंटमध्ये जय भीम लिहा पण, आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.